शेतकरी मित्रांनो, अखेर तो दिवस उजाडला आहे ज्याची प्रतीक्षा तमाम शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून करत होते. कारण आज पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपणार आहे. 19व्या हप्त्याचे 2000 रुपये आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डीबीटीद्वारे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थोड्याच वेळात जमा केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा 19वा हप्ता आज नेमका किती वाजता जमा होणार हे सुद्धा अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत वेळ जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशभरातील एकूण 9 कोटी 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 22,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी वितरित केला जाणार आहे. दुपारी 2 वाजताच्या सुमारास हा एक विशेष कार्यक्रम सुरू होणार आहे आणि साधारणतः दुपारी 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत अर्थात 3:30 वाजतापर्यंत पीएम किसान योजनेचा हा 19वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज 3:30 वाजताच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदीजी बटन दाबताच पीएम किसान योजनेचा हा 19वा हप्ता देशभरातील एकूण 9 कोटी 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 22,700 कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसे जमा होण्यास सुरुवात होईल आणि साधारणतः आज रात्रीपर्यंत हा हप्ता सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊन जाईल. आणि समजा आज जरी हा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला नाही तरी काळजी करायची नाही, कारण बऱ्याच वेळा हप्ता हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी सुद्धा जमा होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत वेळ जाणून घेतली आहे. आज दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास हा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानच्या येणाऱ्या 19व्या हप्त्यासंदर्भातील हे एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. तुम्हाला हप्ता जमा झाला की लगेच कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.